सोशल मीडियावरती तुम्ही मुक्या प्राण्यांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, ज्यामध्ये हे मुके प्राणी हे देखील खूप हुशार असतात हे त्यांच्या कृतीतून दिसून येतं. आता तर या हुशार प्राण्यानं चक्क एका कार चालकाचा जीव वाचवला आहे. या मुक्या प्राण्याला पुढे जे संकट येणार होतं ते आधीच त्यानं ओळखलं आणि एका व्यक्तीचा जीव त्यानं वाचवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडेल आणि तुम्ही देखील हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर कराल. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक कार भरधावपणे धावत होती. त्याचवेळी एक आई आणि तिचं छोटंसं लेकरू त्या भरधाव कारच्या आडवं येतो. तेव्हा अचानक कार चालक दचकन आपली कार थांबवतो. तेव्हा या कार चालकाला काहीच कळत नाही, ही आई आणि हे छोटंसं लेकरू आपल्या आडवं का आलेलं आहे. पुढे तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, पुढे होणाऱ्या धोक्याची सूचना ही आई आणि ते छोटंसं लेकरू त्या कार चालकाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मात्र कार चालकाला काहीच समजत नाही म्हटल्यावर आई ही त्या कारच्या बोनेटवर उभा राहून पुन्हा एकदा कार चालकास सावध करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी देखील कार चालक काहीच समजून घेत नाही म्हटल्यावर या आईनं शेवटी आणि त्या लेकरानं कारच्या समोर उभं राहणंच पसंत केलं आणि बराच वेळ त्याचा रस्ता अडवून ठेवला. पुढे काही क्षणामध्ये तुम्ही पाहू शकताय, चक्क हा डोंगर खचलेला तुम्हाला दिसतोय आणि हा डोंगर पूर्णपणे रस्त्यावर आलाय. जर हा कार चालक पुढे गेला असता तर त्याच्या जीवावर देखील भेटलं असतो. मात्र त्या आईनं आणि त्या लेकरानं त्या कार चालकाला त्याचा जीव वाचवलेला आहे. हा व्हिडिओ ए आय टेक्निकद्वारे एडिटिंग केला आहे किंवा नाही हे मात्र अद्याप समजू शकलं जरी नसलं तरी मात्र प्राणी मात्र असे खरोखर असू शकतात. आपल्याला जे दिसत नाही ते प्राण्यांना दिसलेलं असतं. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.